धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणीनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar आणि वर्षावासाच्या निमित्ताने आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. मित्र, आज आपण पाहणार आहोत अठरा फेब्रुवारी एकोणीसशे तेहतीस या दिवशी कसारा मुक्कामी आपल्या भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व उपस्थितांना अतिशय महत्त्वाचा आणि अनमोल असा संदेश दिलेला आहे. काय म्हणतात बघा, या देशात खालच्याने दळावे व वरच्याने भाकरी खावी, वरच्याची चैन तर खालच्याची दैना अशी परिस्थिती आहे. बघा, म्हणजे आपल्या देशामध्ये, भारतामध्ये कशी परिस्थिती आहे, वरच्याची चैन तर खालच्याची दैना. खालच्यानं दळावं, मेहनत करावं आणि वरच्याने मात्र आयती भाकरी खावी अशी परिस्थिती आहे. आणि पुढे म्हणतात त्याच भाषणामध्ये, मला मोठा संशय वाटतो की या मिळालेल्या शक्तीचा तुम्ही योग्य उपयोग कराल किंवा नाही. तुम्ही या गोष्टीची नीट जाणीव ठेवा व तुमच्या हाती आलेल्या शक्तीचा विचार करा. तुमच्यामध्ये अंतरपालट होईल असे करू नका व ऐक्य वाढवा, दुही मोडून टाका. बघा, नुकताच पुणे करार झालेला आहे आणि काही अधिकार मिळालेले आहेत. त्या संदर्भाने बाबासाहेब आंबेडकर म्हणायला लागलेत, मला आता संशय वाटायला लागला की तुम्हाला जो हा अधिकार मिळाला आहे, जी शक्ती प्राप्त झालेली आहे, त्याचा योग्य उपयोग कराल किंवा नाही. आणि आज सुद्धा परिस्थिती बघितली तर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष करून जे आम्हाला अधिकार दिलेले आहेत त्याचा आम्ही योग्य उपयोग करतो आहोत का? हे एकोणीसशे तेहतीसला बाबासाहेब आंबेडकर सांगत आहेत. आणि पुढे काय म्हणतात, तुम्ही या गोष्टीची नीट जाणीव ठेवा आणि तुमच्या हातामध्ये जी ही शक्ती आलेली आहे, ताकद आलेली आहे, त्याचा योग्य उपयोग करा, ऐक्य वाढवा, दुही मोडून टाका. आणि त्याच भाषणात पुढे म्हणतात, शहाणा कोण व वेडा कोण याचा विचार करा, पण मानाला हपापलेल्या मूर्खाच्या नादी लागू नका. कोणाच्याही हातून दिवा लागो, पण आपापसातील दुही मोडा आणि तुमच्या अडचणी नाहीशा करण्याचे ज्ञान प्राप्त करून घ्या. बघा, मानाला हपापलेल्या मूर्खांच्या नादी लागू नका म्हणतात बाबासाहेब आंबेडकर.
आणि आपापसातील दुही मोडा यावर जास्तीत जास्त भर दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणजे ऐक्य कसं टिकून राहील याच्यावरती बाबासाहेब गंभीर आहेत आणि आपणही त्याप्रती गंभीर झालं पाहिजे. आणि आपल्या अडचणी सो कशा सोडून घ्यायचा त्याचं ज्ञान प्राप्त करून घ्या म्हणतात बाबासाहेब आंबेडकर. आणि याच भाषणाचा शेवट करत असताना बाबासाहेब म्हणतात, शेवटी शेवटची गोष्ट तुम्हाला सांगतो की दैवावर भरवसा ठेवून वागू नका. जे करावयाचे असेल ते आपल्या मनगटाच्या जोरावर करा. असा हा अनमोल आणि महत्त्वपूर्ण संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक मधील पान नंबर तीनशे अठ्ठ्याऐंशीवरती दिलेला आहे. तो आपण जरूर वाचावा, समजून घ्यावा आणि त्या पद्धतीने समाजाला घडवण्याचं काम करावं, प्रयत्न करावा अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि हा जर विचार आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा शेअर करावा एवढी विनंती करतो आणि याच्यासाठी इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.